काय नाही करी आता. हॅलो.
हॅलो.
अगं मंदा कुठे आहे?
मी घरीच आहो.
अगं मी मळ्यात आले.
हा का?
तुला माहिती नाही का?
हा, मला माहिती ना.
अगं आज मी सुट्टी काढली तुझ्या करता.
हो का?
हा.
बरं बरं.
हा?
मग काय करायचं?
तुझ्या करता तू येतं खरी, तुला खुश करणार आहे आज.
कुठे आहे तू?
आज आहे ना तुझ्या ना मस्त घालून खुश करतो.
पण हळूहळू कर हा.
हं?
हळूहळू.
येतं घरी हळूहळू.
मागच्या टायमाला लय आग झाली होती.
अरे मग ते मागच्या आज राहिलं, मग ते आज आज घेऊ ना करून पूर्ण.
पण हळूहळू घाला.
हा, तुला जेवढं सण होईल तसं घालू.
हा.
आणि लयच बळ लागलं ना आपण पार त्याला तेल घालून लावू घालू लागलं.
मग तेल बी आणलं का सोबत?
मग.
बरं, मी आलेच.
आणि या बाय आलो, लय आडवाड नको करू. त्या दिवशी लय आरडले मग करता.
मग दुखत होता ना? हळूहळू घालशील ना?
अरे स्टार्टिंगला दुखत थोडंफार, मग आता ते काय एवढं काय सैल राहतं का?
हा.
एकदा सैल झालं ना मग तू तर उलट सुद्धा दुखणार नाही तू.
हा. हा.
येशील ना मग लवकर?
हा, माझी जाऊ घरी येते.
तुला जावं नको आणू.
नाही, मी एकटीच येते ना, तिला काहीतरी सांगावं लागेल ना बहाणा.
नाही नाही, तीन आधी घालून बसेल, तिचं काय नाही.
जाऊ दे, तिचं काय करायचं आपलं, घालो का नाही घालो.
नाही नाही, तिचा नवरा चांगला आहे ना, त्याच्यामुळं ती त्यांना सगळं शिकवलं तिला.
हा. हा. हा ना.
आता तू कशी नवीन आहे ना, आता तुला ते शिकवणं गरजेचंच आहे ना, कारण तुला पुढं अडचण नको यायला.
हा. हा. हो.
मग आता शिकून देतो तुला.
हा.
ये लवकर ये.
हा.
ठेव का?
हा, येते.
कधी येते गड्या?
भैया गौऱ्या तर सारे वल्ल्या झाल्या. हिला म्हणलं तर उन्हात टाकले ना, असे काय टाकले काय माहित, पांगून पांगून नाही टाकलं, असे एक एका ठिकाणी एक एक टाकले, सगळे वाळून गेले असतात करून. आता स्वयंपाक काय वर करायचं आज?
वाळल्याच होतंय गौऱ्या.
अगं नाही ना, तुला म्हणलं होतं ना अशा पांगून दे सगळ्या दगडावर इकडं.
इकडले गुरं ढोर येतात, मग इथंच पांगवलं मी.
मग ते वल्लच राहिलं ना, पाय ना आता सगळं पाणी जाऊन बसलं त्यात.
हा का?
कालच्या पावसानं तर अजून वल्ल्या झाल्या.
मग आपला गॅस संपेल, मग आता स्वयंपाक.
आता तू काय कर, ते खालच्या शेतात जाईन तिकडून सरपण आण.
सरपण आणते थोडस गोळा करून आपल्याला.
हा, आणि निंबर निंबर आण, ते बारीक नको काड्या आणू.
हा, संध्याकाळच्या परत आत्ताच्या पुरतं घेऊन येते.
हा, दोन टायमच सरपण आण. दोरी घेतली का?
हा, ओढणी आहे ना.
याच्यात बांधून आणते का?
हा.
लोक राहते रस्त्याना.
तिकडे पहिले एखादा वेला आणेल बांधून, आता दोरी आणायला लय लांब आहे घर.
लवकर ये बर का.
हा, लवकर येते.
जा मग.
हा.
तर आता मलाच काहीतरी करावं लागेल, नाश्ता तर करावं लागेल. मी पोहे करून ठेवते का मग?
हा हा.
काय होत तरी पोहे करा बाई, आता काय भूक तर लागणार संध्याकाळ कधी काय लवकर येते.
हा.
खालचं शेत काय तर जवळ आहे का? म्हणते ती नसते मी लवकर येते, तिकडे जाईना तिकडेच गप्पा मारत बसून करते मी काहीतरी खायला तर पोट.
काहीतरी वेळेस वाट पाहत असेल, माझ्या जाऊन सांगितलं काहीतरी बहाणा लाकडा लुकडायचा, तर याला भेटणं होईल, लाकडं आणणं होतं.
का गेला टाइम केला?
माझी जाऊ
काय जाऊ का तुझी?
सारखं काम सांगत राहते मला.
तुला हे काम महत्वाचं आहे ते महत्वाचं आहे?
मला हे महत्वाचं ते महत्वाचं आहे, ते नाही करता आम्ही उपाशी मरून ना आमचा गॅस संपला.
अरे ते काहीतरी वडेपाव खाते ते, हे महत्वाचं आहे.
पैसे नाही आमच्याकडे, पैसे नाही आमच्याकडे.
हा मी आहे ना.
हा हा चल मग कुठं जायचं आपल्याला?
हा हे रस्ता करू गाडी खाली बस.
बस मग खाली घाण
हा गाणं पण काय होते नको नको इकडे बस.
इकडं मध्ये बसू ना जरासं.
आपण त्या गाणीपेक्षा आपण जायची पहिली गाणं करेल तुला माहिती आहे ना.
नाही मी नाही घाण करेन नाही,
का बरं? पण मग काय म्हणतो
पण मी सांगते मग हळूहळू करा, हळूहळू.
हा बाय हळूच करीन. जर आरडावाडा जर केला ना एका भुकेत नाक फोडी ना.
पण मागच्या टायमाला लय आग झाली होती, आग झाली होती,
हा मग आग होती ना टायटिंगला तर तुला काय एवढं एवढं ऍक्शन करीत नाही.
मग आग होणारच ना.
अरे होते पण मला लय वाचवायला लागत आहे ती का काही सोपं नाही एवढं.
पण हळूहळू करशील ना?
एकदम तुला कळून देणार मी.
खरंच ना?
हा
पाय तुझा आता जर आग केली ना मी पळून जाईल, मी घरी जाईल, मी घरी जाईल.
कस काय पळशील? हा तुझ्या तंगडे बांधीन गाडीला तंगडी, सोपं नाही. तुझ्या गाडीला तंगडे बांधून टाकीन जर पळायला लागली ते. आता तुला सुट आणि सुट करत नाही तुला 1-1.5 तास.
हा का?
हा
बर घे मग उरकून चाल.
जाऊ ते पूर्ण ढिल्लं होईन ना त्या टायमात तुला सोडणार, तशी सोडणारच नाही आता.
हा ते ढिल्ल कसं होईल? एवढं मोठं आहे ते, ते एवढं मोठं आहे,
हा अरे ते सगळं मोठं मोठं आहे ते आपण ढिल्लं करतोय.
ते जागा लहान आहे, ते मोठं आहे.
अगं आपण तेल लावून करू नाही ते शॅम्पू लावून करू, काय अडचण आहे तुला?
शॅम्पूच्या नावावर तर शॅम्पू लावतो बाबा, शॅम्पू लाव.
हा पण ते काय ना पण ते चिकटच आहे ना.
शी
अगं शॅम्पू पेक्षा ना शॅम्पू थोडा दमदार राहतो, त्यांना गार पडत.
घरची बाई आहे ना, हा दमा दमान घालायचं.
अगं मला दमच कुठे
टाक मग फाडून.
ना. अरे फाडलं तर बरे डॉक्टर जाऊन शिवून घेऊ, पण ते जेवढं फाटक्यावर उरकन ते तेवढा फायदा
नाही ग बाई, ते नाजूकच बरं आहे ते, ते लय वगळल बाई मग नंतर लय वगळल ते, ते मोठं झाल्यावर.
हा कंच. अरे काय नाही ना आपलं काम झालं
मी पाहून घेते एकदा, तुला आरडा लावतो मला.
नाही काय आज नाही आरडून देणार.
बाई का तसं तर कोणीच नाही मला इकडं, इकडं आपण दोघं.
आज आहे ना घालता घालता तू रडणार नाही, घालता घालतो आज हसी.
हा हा का?
हा कारण आज आहे ना आज मी लई विचार केला म्हणलं आज आहे ना आज तिला लई सायलेंट घालायचं, एकदम सायलेंट घालायचं, कळून द्यायचं नाही. हा
मागच्या टायमाचं आठवलं ना असं वाटते नकोच घालायला.
अगं नाही काय ते होते का दिवस तसं.
बाई मला मी मरता मरता बसले असं झालं मला.
त्या दिवशी ना मी पिएलो होतो.
आज फेल नाही ना,
नाही नाही आज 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 ठेमच नाही घेतला कारण पेलच्या नादात आहे ना मला ते कळालंच नाही.
पण मला असं वाटतं त्याला जरासं दम द्यावा अजून.
मी काय करायचो बॉक्स राहायचं दुसरीकडे, मी दुसरीकडे टोचे मारायचो नाही.
मला वाटते असं 8 दिवस दम द्यावा नंतर करा, मला असं वाटत.
नाही नाही आणि कसं राहते, मला वेळ भेटत नाही ना, तुला माहित दम आहे पण मला याला दम नाही ना, याला दम नाही ना पोटाला, मला जावंच लागेल कामाला कुठंतरी.
पण त्याला जसं दम धीर काही. कशाला? हा हा
हा, नाही तू मग दम काढशील, तो नाही पण याला दम नाही का नाही.
पण ते लय करणार लय तेवढी जागा करणारून गेली तेवढी जागा लय करणार.
हा काय नाही, संध्याकाळी त्याला हळद मीठ लावून नाही ना शेक दिला ना बरोबर ते जागी होईल परत दुखणं.
कसं शेक देऊ? माझी जाऊ घरात ते कशी शेक देऊ त्याला आता मी कशी देऊ?
हा हा अगं आधार करायचं, शेक द्यायचं त्याला, काय टोकरीमध्ये शेक करायचा आणि मस्त शेक द्यायचा त्याला गावरा.
मी नाही म्हणत नाही तू कर, पण हळूहळू कर, आग करू नको.
नाही नाही, तू म्हणशील त्या मापात करीन.
हा
तू जर गागली ना लगेच थांबलं.
दम्मा दम्मानी.
आणि मग तू जर म्हणजे आणखीन घाला आणखीन घाला आणखीन मोठं करून घाला आणखीन मोठं करून घाला, हा तू म्हणशील तशी तयारी माझी.
हा मग मी म्हणलं घालतोच घाल, दमा दमान घाल पहिले, दम्मा दमान सुरुवात कर,
हा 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 बरं आता मग कोण कोण सुरू करू
पुढूनच कर ना सुरू.
लागलो ना, तो हळूहळू खाली वाकत चालायचं, मी हळूहळू घालत राहतो, म्हणजे तुला त्रास होणार नाही मला त्रास होणार नाही.
हा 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 चालेल, पण दम्मा दम्मानी.
हा
मला ते असं डोळ्यापुढे चाललं ते मागचं, ते मागचं.
कंच या अशा जर गागत असली ना मी तुझ्या तोंडात बोळा घालून मग घालीन भाऊ.
मी गागत नाही पण आग झालं गागन थोडीशी.
मग
बोळे बोळे घालशील मी थांबणार नाही.
का बरं?
एक तर ते बोळ्या घालशील तोंडात आणि कोणा तिथं बी घालशील तर कसं होईल?
आणि मग फक्त आरडावाडा करू नको तू, आरडावाडा करू नको प्लीज.
मी जाईल पळून, मी नाही थांबणार. तो तोंडातून आवाज निघणारच आहे.
हा नाही थोडा फाटले गेला तर काय नाही, फक्त बाहेर फक्त कसं राहतं 10 फुटाच्या बाहेर नको झाला.
त्याचा प्रेमान खातो होत नाही का?
तू इकडे किती कण जागेवर किती कण काय अडचणी बाहेर आवाज जाता का म्हणून
हळू घालशील ना प्रेमान,
एकदम हळूच एकदम प्रेमा
मग घाल मग
वाक ना मग खाली.
हळू. हा हळू, नाही तर राहू दे एक कानात, एक कानात राहू दे. आ एक राहू हाय रे, एक एक हाय नाही
हे काय झक मार आणलं का मी
ते राहू दे.
मागच्या टायमाला एक घातलं आणि एक राहिलं होतं ना.
हा
हा मग येत होतं ना माझं घालून मग.
नाही एक राहू दे, सुनाच राहू दे, सुनाच राहू दे.
हा अरे ते लिपून नाही बॉक्स,
हळूहळू घाल.
ते बॉक्स जर लिपून जर गेलं ना परत त्याला दुसरीकडे त्याला बॉक्स पाडावं लागेल, दुसरीकडे बॉक्स पाडायला मग तर तू रक्तच निघालं.
रक्त नका भाऊ काढू,
हं? नाही
ते बाय किती मोठं आहे
हं? अरे किती मोठे तुझ्या मानाने लय बारीक आहे ती,
दिसायलाच हवं मी एवढी.
तुझ्या मानानं लय बारीक म्हणजे लय बारीक. गागू नको का ते दुखत का नाकू जर मध्ये मध्ये गागली तर मावाला मुडी याचा टाइम तो गागायचा टाइम एवढा हौसा तुला प्रेमानं आणतो ते अजून हात अजून त्याला लावलंय नाही लागली गागायला की
बाई त्या दिवशी करणार हात लावला की दुखायला आलं माझं. ते आधीच करणार माहिती ना, लाल झालं ते.
गोम धाटे कॅटिंगला लालच होत धाटे आता
ओ दमान घाल
तू नागफोडी मग मग अगं नागफोडी थांब थांब थांब, अगं हालू नको, अगं हालू नको, थांब ना ग.
दमा. ऐ ग
हा गेलं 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 गेलं.
हळू
हा
बाई
बरं समजून तर दिलं का आज किती आरामशीर घातलं.
हा.
हा?
आज ते पेल पेल होतं बाबा तू.
हा?
पेल होता त्या दिवशी तू.
हा? आणि आता दुसऱ्यांदा आली ना तुला आता मी मागून बॉक पाडितो.
हा. मागू.
इकडे असं इकडून.
नाही मग तिकडून नाही आवडत मला. हाय इथं.
हा.
इथलेच आणजो इथं.
हा, नाही ते तुला इकडून बॉक पाड नाही तिकडून बॉक पाड, म्हणजे अडचणच नको.
हा.
मागून जर बॉक पाडलं ना मग ते तर लय सोपं.
हा. लय भारी झालं दोन्ही आता छान छान दिसायले.
मग कसं काय दिसतंय आता?
आता काय दिसायले?
हा? बरं आज घालतो ना काय करून दिलं का तुला?
नाही.
थोडी कणली पर काही नाही एवढं.
हा.
हा?
दुसऱ्या बारचे ना असे मोठे ना असे लोंबते आणि लोंबते.
हं? नाही चांगलं लोंबतं आणतो ना असं.
असं काय?
लोंबतं लोंबतं जर घातलं ना तुला सांगतो तुझ्या कानाने गुड्डू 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 गुड्डू.
वांगे नको आणू, कानातले आण बाबा.
हा, कानातलं तर मग ते मोठं नाही का असे राहत.
ते वांगे राहतात.
हा?
ते डुगू डुगू नको आणू, त्याशी नाजूक असं असं इथं.
हा, खाली लोंबणार आणू का लोंबणार?
हा, लोंबणार.
ते खाल्ले का लोंबत?
हा.
ते आणतो.
हा.
ते आणतो.
जाऊ का बरं मी?
हा चालेल.
मला ते लाकड न्यायचे घरी.
काही नाही चाल तुला.
कुठं?
चल ना तुला जेव घालतो.
चल.
हं?
माझी जाऊ एक. तिला पार्सल दे घेऊन मग.
हं? हं. गेल्या गेल्या तुझ्या तोंडात येतो चल.
हा.
हा.
हा, काय?
हं?
काय?
पावडा.
हा.
हं?
हा, चल.
नाही तू जाय ना आणि पोहते तिथे.
चला आता एवढं झालं, एवढं केलं, चल.
बरं खुश झाली.